समलैंगिक संबंधाच्या आग्रहातून मित्रांकडूनच हत्या, नवी मुंबई पोलिसांनी केली दोघांना अटक. मद्यधुंद अवस्थेत समलैंगिक संबंधाचा आग्रह करणाऱ्या मित्राचा दोघांनी खून केला. हा प्रसंग पाहणाऱ्या त्याच्या आईलाही या दोघांनी विनाकारण संपवलं. जितेंद्र जग्गी आणि गीता जग्गी अशी या मयत मायलेकांची नावं आहेत. प्रथमदर्शनी गॅस लीक होऊन अकस्मात मृत्यू झाला असावा अशी नोंद कामोठे पोलिसात झाली, परंतु सखोल तपासात त्याच्याच मित्रांनी संपवल्याचं पोलिसांना समजलं. या प्रकरणी पोलिसांनी कामोठे येथील 19 वर्षीय संज्योत मंगेश दोडके आणि शुभम नारायणी यांना उलवे येथून ताब्यात घेतलं. अवघ्या 24 तासाच्या आत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळत नवी मुंबई पोलिसांनी आपली कामगिरी फत्ते केली. जितेंद्र भूषण जग्गी हा आपल्या गीता जग्गी यांच्यासह कामोठे येथील ड्रीम सोसायटीत राहत होता. 31 डिसेंबरच्या रात्री त्याने संज्योत आणि शुभम या दोघा मित्रांना त्याच्या कामोठे येथील घरी पार्टीसाठी बोलावलं. दारू प्यायल्यानंतर त्याने आपल्या मित्रांशी समलैंगिक संबंध ठेवण्यासाठी आग्रह केला. दोघांमध्ये झटापट झाल्याने शुभम याने एक्सटेन्शन बोर्ड जितेंद्रच्या डोक्यात मारला. त्यात जितेंद्र गंभीर जखमी होऊन त्याचा मृत्यू झाला. तर संज्योत याने जितेंद्रची आई गीता यांनाही गळा आवळून ठार केलं. तांत्रिक तपासाचा आधार घेत पोलिसांनी दोघांनाही अटक केली. कामोठे पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे या गुन्ह्याचा अधिक तपास करतायत. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
मध्ये तिथल्या एका फ्लॅटमधून गॅस लिकेजचा खूप वास येतोय. त्या कॉलच्या आधारे कामोठे पोलीस स्टेशनचे बीट मार्शल गेले. त्यांना दिसून आलं की फ्लॅट जो आहे तो आतून बंद आहे. त्यांनी फायर ब्रिगेडला बोलवलं. त्यांच्या साहाय्याने दरवाजा उघडला, आत प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर त्या फ्लॅटच्या दोन बेडरूममध्ये त्यांना दोन मृतदेह बेडवर पडलेले मिळून आले. त्यामध्ये एक जितेंद्र जग्गी मयत, जो 45 वर्षाचा आणि त्याची आई गीता जग्गी, जी 70 वर्षाची महिला होती, ते दोघंही त्या फ्लॅटमध्ये राहत होते. मग या सगळ्या घटनेचं गांभीर्य ओळखून आम्ही क्राईम ब्रँचचे ACP Landge यांच्या पर्यवेक्षणाखाली क्राईम ब्रँच युनिट 2, 3च्या टीम तयार केल्या. स्थानिक ACP Rajput यांच्या पर्यवेक्षणाखाली 4 टीम तयार केल्या. घटनेच्या अनुषंगाने साक्षीदारांकडे विचारपूस केली, शेजाऱ्यांकडे केली, CCTV footage तपासले आणि या सगळ्याच्या दरम्यान आम्हाला असं दिसून आलं की काही व्यक्ती 31 तारखेच्या रात्री त्या इमारतीच्या आत प्रवेश करतात मयत जितेंद्र जग्गीसोबत. पुन्हा पहाटेच्या सुमारास ते बाहेर जातात.
पुन्हा वापस येतात फ्लॅटमध्ये आणि शेवटी 1 तारखेला सकाळी 7 वाजता दोन व्यक्तीच फक्त त्या इमारतीतून बाहेर पडतात. या दोन संशयित व्यक्तीच्या तपासासाठी आम्ही सगळी पथकं लावलेली होती. त्यामध्ये कळंबोली पोलीस स्टेशनचे PSI गवळी यांनी त्यांची चौगुले सॉरी यांनी त्याची ओळख पटवली आणि मग क्राईम ब्रँचचे युनिट 2च्या टीमने त्यांना उलवे परिसरातून या दोघांनाही ताब्यात घेतलं. हे जे दोन व्यक्ती किंवा मुलं आहेत त्यांचं नाव आहे संज्योत दोडके आणि शुभम नारायणी. यांच्याकडे मग सखोल विचारपूस केली पोलिसांनी. विचारपूस केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की हा जो मयत जितेंद्र जग्गी आहे हा त्यांचा परिचयाचा आहे गेली 1.5-2 वर्षापासून आणि त्यांनी त्यांना आमंत्रित केलं होतं की माझ्या फ्लॅटमध्ये या, आपण 31 डिसेंबरला पार्टी करू. म्हणजे तिघजण त्या फ्लॅटमध्ये पार्टी करत होते, दारू पित होते आणि मग सकाळी साधारणतः 5:30-6च्या दरम्यान जितेंद्र जग्गी यांनी त्या दोघांना मुलांना आग्रह धरला समलैंगिक संबंध ठेवावे त्याच्यासोबत याबाबत. मग त्याचा राग आला शुभम नारायणी या मुलाला. त्यांनी तिथेच एक इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड पडलेला होता, तो त्याच्या डोक्यात मारला. जितेंद्र जग्गीच्या 3-4 वेळेस डोक्यात मारला. त्यावेळी तिची आई उठून आली. आईला मग शुभम नारायणी याने तिचा गळा आवळला आणि तिलाही जीवे ठार मारले. आणि कोणाला या घटनेबद्दल कळू नये म्हणून जाताना त्यांनी त्या फ्लॅटमधला जो गॅस होता तो चालू ठेवला. त्याचप्रमाणे मयतांचे मोबाईल, टॅब, जितेंद्र जग्गी याचं पाकिट आणि काही दागिने हे ते सोबत घेऊन गेले.